पिंपरी चिंचवड येथे बेकायदेशीरपणे बांधकाम सुरू असताना पहिल्या मजल्याचा स्लॅब कोसळून सहा मजूर जखमी झाले. जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. चिंचवड रेल्वे स्टेशन जवळील उद्योगनगर येथे सोमवारी दुपारी अडीचच्या सुमारास ही घटना घडली. ही इमारत बोरकर नावाच्या व्यक्तीच्या नावावर असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले.
उद्योगनगर येथे एका बांधकामावर स्लॅब कोसळलेला आहे, त्यामध्ये आठ लोक जखमी झालेले आहेत.
आदमी दो है तो
त्याच्यावरती निरामय हॉस्पिटल आणि लोकमान्य हॉस्पिटल इथे उपचार चालू आहे. त्याचा उपचारानंतर पुढील कारवाई आम्ही करत आहोत.
सदर बांधकाम कोणाचं होतं, त्याबद्दल माहिती मिळालेली आहे का? त्याची
प्राथमिक चौकशीमध्ये हे बांधकाम सुभाष जयसिंग बोरकर यांचं आहे असं प्राथमिक चौकशीत समजतंय. अद्याप आधी डॉक्युमेंट्स बघितल्यानंतर पुढची कारवाई आम्ही करू.
एक माहिती अशी मिळते की या बांधकामाला महापालिकेची परवानगी देण्यात आली तर कारवाई करणार आहात.
ज्या कायदेशीर कारवाईचे मुद्दे आहेत त्यात ते बघून त्यावर कारवाई करणार आहोत आम्ही.
सोमवारी दुपारी दोनच्या सुमारास या इमारतीचे पहिल्या मजल्याचे स्लॅब भरण्याचे काम सुरू होते. बांधकामासाठी जवळपास अठरा जण काम करीत होते. दुपारी अडीचच्या सुमारास काम सुरू असताना स्लॅब कोसळून या ढिगाऱ्याखाली काही कामगार अडकले. त्वरित या ठिकाणी अग्निशामक दलास पाचारण करण्यात आले. एक तासाच्या अथक परिश्रमानंतर अग्निशामक दलाच्या जवानांनी सर्वांना बाहेर काढले. मात्र जखमींपैकी एकाची प्रकृती गंभीर आहे. या घटनेची माहिती देताना अग्निशामक दलाचे उदय वानखेड म्हणाले,
सेंट्रल फायर स्टेशन Pimpri Chinchwad महानगरपालिका या ठिकाणी स्लॅब कोसळल्याची वर्दी प्राप्त झाली होती व या स्लॅबखाली पाच ते सहा व्यक्ती अडकल्याची वर्दी मिळाली होती. त्याप्रमाणे अग्निशामक दलाची दोन वाहनं, त्यामध्ये एक रेस्क्यू व्हॅन अशा प्रकारची सुसज्ज अशी वाहनं घटनास्थळी रवाना झाली होती आणि घटनास्थळी काम केलेलं आहे आणि आतापर्यंत जखमी अशी बाहेर काढण्यात आलेली आहे व बाकीचे लोक सुखरूप बाहेर आलेली आहेत.
जखमींमध्ये उर्शद उल शेख, कृपाल यादव, शरीफ वलिदा, व्यंकट कांबळे, गोपाल वर्मा, विकास पाटील अशी जखमी झालेल्या मजुरांची नावे आहेत. जखमींवर निगडीच्या लोकमान्य रुग्णालयात आणि चिंचवडच्या निरामय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.